तुमचं नाव सांगा मला.
मी धर्मेंद्र कुंभार.
यावेळेस तुम्ही मतदारसंघात अ, कोणाला निवडून देणार?
ह्या शिरूर मतदारसंघात ह्या वर्षी आम्ही आढळराव पाटलांच्या बाजूने आहे, कारण आढळराव पाटलांचे जे विचार आहेत ते माननीय पंतप्रधान मोदीजींच्या विचारांचे आहेत आणि मोदीजींनी आपल्या भारताला संपूर्ण जगामध्ये मानाचं उच्च स्थान निर्माण करून दिलं आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व माझ्या मित्रमंडळी, ग्रामस्थ आढळराव पाटलांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत.
दादांची गेल्या तीन टर्ममध्ये आमच्या ग्रामीण भागामध्ये भरपूर कामं आहेत.
कोल्हे साहेबांनी काही काम,
कोल्हे साहेब आम्ही बघितलेच नाहीत अजून.
त्यांची कोणतीही कामं नाहीत.
कोणतं काम आहे ते बघितलंच नाही आम्ही. ग्रामपंचायतीमध्ये असताना जे बिरदवडी, गोनवडी, बोरदारा हा जे रस्ता बनवला हा दादांनी बनवला पंतप्रधान सडक योजनेतून. नाही तर आम्हाला रस्ता सुद्धा नव्हता यायला चाकण मार्केटला.
मग यावेळेस अ, तुमचं मतदान?
आमचं मतदान म्हणण्यापेक्षा आमचं सर्व ग्रामीण भागातलं मतदान शिवाजीदादा आढळराव पाटलांना का, तर दादांनी जे काय केलं, अमोल कोल्हे भिराकले पण नाहीत, मतदान मागायला आले नव्हते, त्यांना पाहिलं सुद्धा नाही कोणी. काय मालिकेमध्ये बघितलं असेल तेवढंच टी व्हीवरती. आणि दादांचा विकास होता, दादा प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये सुद्धा सहभागी होत होते. आता काही लोक सांगतात खासदाराचं काम हे दिल्लीला असतं. अहो जर अमोल कोल्ह्यांचं दिल्लीला काम आहे तर दादा सुद्धा दिल्लीचेच होते ना, खासदारच होते ना. पण दादांनी ग्रामीण भागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जर गेलं तर दादांचा बोर्ड आहे कुठं नाही कुठं. सभा मंडपाला आहे, स्मशानभूमीच्या रोडला आहे, पंतप्रधान सडक योजनेच्या रोडला आहे. ज्या गावामध्ये आमच्या ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत काळ्याची पिंपरी, एकदम रस्ता असा साधा होता, पण दादांनी सुरुवात केली. त्यावेळेला सुरेश गोरे आमदार होते, दादांनी सुरुवात केली, पहिली दहा लाख टाकले तर तो रस्ता आमच्या गोनवडी शिवपर्यंत डांबरी रोड पूर्णपणे करून दिला. तर परंतु आज जी तळेगाव चौक, आंबेठाण चौक, तर पार इकडं आळंदी चौकापर्यंत आत्ताची ट्रॉफिक त्यांनी कधी येऊन पाहिलेली आहे का? ॲम्ब्युलन्सला सुद्धा निघता येत नाही एवढी ट्रॉफिक जबरदस्त होती. त्यांनी कधी तिथं रस्त्यावर उभं राहून पाहिले का किंवा त्याची काही व्यवस्था केलेली आहे का? तसं दादांनी तरी पाठीमागच्या त्यांच्या काळामध्ये ते ब्रिजचं, बाहेरच्या रस्त्याचं ही कामं दादांनी मंजूर केली.
यावेळेस तुम्ही मतदान कोणाला करणार करणार आहात?
आम्ही आढळराव पाटलालाच करणार,
का बरं त्यांना मतदान करणार आहात?
कारण त्यांनी कामं तशी केलेली.
कोल्हे साहेबांनी कामं केली का ह्यावेळेस?
कोल्हे साहेबांनी आता कोल्हे साहेबांचं कसं आहे, काम काय केलेत का नाही, पण इकडं फिरकलेच नाहीत कधी. कामं केलेत का त्यांनाच माहिती.